इथे पण पाणी जात नाही. मम्मी, पकडशील? मग दीदीचा फोन आहे. दीदी दीदीला कॉल कर. इथे पण पाणी जात नाही. मम्मी, पकडशील? मग दीदीचा फोन आहे. दीदी दीदीला कॉल कर.
मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू, eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.